राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांमध्ये आरोप प्रत्यारोप, टीका मोठ्या प्रमाणावर होताना दिसून येत आहेत. अशातच या टीकांचे पडसाद आता राज्यभरात पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अमोल मिटकरी यांची गाडी फोडली होती. त्यानंतर राज ठाकरेंची गाडी अडवण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला होता. त्यानंतर शनिवारी उद्धव ठाकरेंच्या कारवर शेण फेकलं, बांगड्या फेकल्या, नारळ फेकून ताफ्यातील गाड्यांच्या काचा फोडल्या. थेट उद्धव ठाकरेंच्या मेळाव्याच्या ठिकाणी घुसून मनसैनिकांनी गोंधळ घातला. ठाण्यात एवढा राडा झाला असतानाही uddhav thackeray असो किंवा संजय राऊत असो यांनी आपल्या भाषणात राज ठाकरेंचा कोणताही उल्लेख केला नाही. दरम्यान याचे पडसाद राज्यभरात उमटताना दिसून येत आहेत. नेमका मनसे आणि उबाठा यांच्यात कोणता संघर्ष आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. उबाठाच्या कार्यकर्त्यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या गाडीवर सुपाऱ्या भिरकावून त्यांना सुपारीबाज म्हटले, तर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी आता सुरुवात तुम्ही केलीत, आता आम्ही पण बघतो काय करायचं ते, असा दम दिला. उबाठाला गेले काही वर्ष स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यायची जी सवय लागली आहे त्याचाच हा एक भाग आहे. त्यामुळे मनसे आणि उबाठाच्या संघर्षाची सुपारी बरोबर वेळेवर फुटली आहे. आता महाराष्ट्राला सनई चौघडे आणि वाजंत्री ऐकायला मिळणार आहेत. मनसे आणि उबाठा या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकाच मुशीत तयार झालेले आहेत. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचा जो कडवट शिवसैनिक होता त्याला uddhav thackeray यांची कार्यपद्धती मान्य नव्हती. तो शिवसैनिक आणि त्यांची नवी पिढी मनसेसोबत गेली. पहिल्या निवडणुकीत त्या पक्षाने जबरदस्त करिश्मा करून दाखवला, पण पुढे Raj Thackeray यांच्याकडून काही अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या नाहीत आणि पक्षात शिथिलता येत गेली. आता देशभरात मतदारांमध्ये दोन गट आहेत, एक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चाहता आहे आणि एक विरोधकांचा. या मतदारांपैकी आपण कुठला धरावा आणि कुठला सोडावा याबाबत मनसेमध्ये संभ्रमता राहिली आहे. गेल्या दोन लोकसभा आणि विधानसभा या मनसेच्या अशा वैचारिक गोंधळात निघून गेल्या. एका निवडणुकीत त्यांनी मोदींना विरोध केला तर दोन निवडणुकीत मात्र पाठिंबा दिला. पण आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते स्वतंत्र भूमिका घेऊन उतरले असं चित्र असताना नेमके त्याच वेळी कारण नसताना उबाठाने त्यांना अंगावर घेतलंय. मूळची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा मतदार सुद्धा एकच आहे. त्यामुळे एकाने धक्का मारायचा आणि दुसऱ्याने आपली जागा निर्माण करायची अशी स्थिती असताना मुख्यमंत्री eknath shinde यांनी शिवसेनेला मोठं भगदाड पाडलंय. मोदींच्या मांडणाऱ्या मतांमध्ये आपला वाटा सांगणारा उबाठा गट आता मोदी विरोधी मतांमध्ये दावेदार ठरलाय. गेल्या लोकसभा निवडणुकीत उबाठाने काँग्रेसच्या पारंपरिक मुस्लिम मतदाराला आपल्याकडे वळवले. त्यामुळे आता खरं तर मतदार मिळवण्यासाठी काँग्रेस आणि उबाठामध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्यातच त्यांनी कारण नसताना मनसेवर सुपारी मारली आहे. Raj Thackeray सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना बीड शहरातील अन्वित हॉटेलजवळ आले असताना Thackeray गटाचे जिल्हा प्रमुख गणेश वरेकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी Raj Thackeray यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या. त्यामुळे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी हवी असलेली नामी संधी चालून आली आहे. कारण मनसेला आता उबाठाची मते मिळवण्यासाठी रस्सीखेच करावी लागणार असतानाच ही आयती संधी त्यांना चालून आली आहे. उबाठाला मुस्लिमांनी दिलेला पाठिंबा आणि uddhav thackeray यांनी मुस्लिम संघटना आणि समाजाशी वाढत चाललेला घरोपा शिवसेनेच्या मूळ मतदाराला पटलेला नाहीये. तसेच त्यांना eknath shinde यांनी पक्षात पाडलेली फूट सुद्धा आवडली नाहीये. त्यामुळे आता असा जो मतदार आहे जो एवढ्या संघर्षात उबाठा बरोबर राहिला तो आता मनसेला मिळू शकतोय. हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचा तो निष्ठावंत मतदार आहे. तो Balasaheb Thackeray यांची छबी नेहमीच Raj Thackeray यांच्यात पाहत आलेला आहे. Raj Thackeray यांची Balasaheb Thackeray यांच्यासारख्या ठाकरी भाषण शैलीचा हा मतदार चाहता आहे. त्यामुळे आता जर Raj Thackeray यांची तोफ धडाडली तर हा मतदार विधानसभेत एक संधी मनसेला देऊ शकतो, त्याचा फटका उबाठाला बसू शकतो. आता या सुपारी फेकण्याने आयती चालून आलेल्या संधीचा फायदा मनसे कसा उचलते यावर सुद्धा हे सगळं अवलंबून आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी आवाज तर दिलाय, पण पुढे काही ते करणार आहेत की नाही हे मात्र देव जाणं. यापूर्वी मनसेला आपला राजकीय अजेंडा सेट करण्यासाठी अनेक वेळा संधी आली, पण मनसेने ती हातची घालवली. टोल नाक्यांवरून, मराठी पाट्यांवरून, उत्तर भारतीयांवरून आता गेल्या काही वर्षांपूर्वी मुंबई गोवा हायवे या विषयावर ते पोहोचले, पण सगळेच विषय अर्धवट सोडून दिले. लावरे तो व्हिडिओ यावरून मोदी विरोधी मतांमध्ये प्रचंड मुसंडी सुद्धा मारली, पण ती लाईन त्यांनी तिथे सोडून दिली. मनसेमधील दुसऱ्या फळीतील अनेक जण पक्ष सोडून गेले. आमदार, नगरसेवक, पदाधिकाऱ्यांना सदैव गळती लागली आहे. त्यामुळेच नेत्यांचे आदेश येताच पुढे लढण्यासाठी जी फौज लागते त्याची कमतरता हा या पक्षाचा अडचणीचा मुद्दा आहे. पण तरीही महाराष्ट्रातील एक मोठा वर्ग मनसेसोबत मतदार म्हणून आहे. त्यामध्ये तरुणांचा मोठा भरणा असून मुंबई, Thane, पुणे आणि नाशिक हा सुवर्ण चतुर्कोन मनसेसाठी महत्त्वाचा आहे. याच पट्ट्यात उबाठाचा सुद्धा मतदार आहे. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उबाठाने जी सुपारी फोडली आहे त्यातून जर या दोन पक्षात राजकीय संघर्ष उभा राहिला तर महाराष्ट्राची गणिते बदलू पण शकतात. तर अशा प्रकारे सध्या उबाठा आणि मनसेमध्ये जो काही संघर्ष आहे त्यातून पुढे कोणता वाद निर्माण होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला या दोन्ही पक्षांबद्दल नेमकं काय वाटतंय आणि पुढे नक्की काय होणार आहे याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.